नमस्कार, Sharmi's kitchen मी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात अवघड अशी मी बुंदीच्या लाडूचे रेसिपी शिकवत आहे. म्हणतात ना, सण असो वा मूड, बुंदीचा लाडू is good, ते मी आज तुम्हाला शिकवते. तर आपण बघूया त्याच्यासाठी काय काय लागतंय ते. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार. हे मी जो ह्याचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ एक तास भिजवून ठेवलं होतं, चाळून छान करून भिजवून ठेवलं होतं. थोडंसं घट्ट हे नाही छान झालंय. तर हे मी आधी एक तास भिजवून ठेवलं आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी लागणारं साहित्य हरभऱ्याची डाळ, साखर. हरभऱ्याची डाळ अर्धा किलो घेतली मी दळून आणायला. त्याचं माप आहे तुम्हाला साखर एक किलो साखर असली की एक किलो हरभऱ्याची डाळ असली की सव्वा किलो साखर पाहिजेच. गोड म्हणजे गोडच पाहिजे, थोडंसं कमी जास्त असलं तर ते गोड मग चांगलं नाही लागत. त्याच्यासाठी गोड म्हणलंय त्याला, म्हणून त्याला गोड पाहिजे. एक किलो डाळीला सव्वा किलो साखर. मी ती डाळ दळून आणली गिरणीमध्ये आणि चाळून घेतली बारीक रव्यासारखी, बारका रवा असतो आपला तशी, आणि मी एक तास भिजवत ठेवली. आणि मग आता भिजवत ठेवल्यावर हे पाणी, हे कढई तळायसाठी, हे पाकासाठी पातेलं, हे काढण्यासाठी आणि हा झाऱ्या, हे एवढं सगळं लागतंय आपल्याला. आणि तेल, तेल आणि पीठ मग हे असं असं भिजवावं लागतं थोडंसं. पडलं पाहिजे आपोआप, त्याला हात लावायचा नाही, त्याला घासायचं नाही, त्याला काही नाही. त्याच्यात तेल कढईमध्ये असं धरलं का ते आपोआप ठेव पडले पाहिजेत, म्हणजे ते फुगते आणि गोल होते. जर नाही जर ते हे केलं तर मग ते चपटे होते, फुगत नाहीत, मग पाक भरत नाही त्याच्यात. त्याच्यासाठी न हात लावता ते पडले पाहिजे. एवढं पातळ हे आपलं हे करायचं. तर मी आता काय करणार आहे, हे तळेपर्यंत मी तिकडं पाक करायला ठेवणार आहे. कारण म्हणजे पाक झाला की तळले की आपण थंड झालं की पाकात टाकता येते. म्हणून मी आता ही पाक करायला ठेवणार आहे. मी जेवढी मी डाळीचं पीठ घेतलंय त्याच्या सव्वा पट साखर घेतलेली. तर आपण हे आपण आता साखर, पाक गोळी पाहिजे. पाक कसा पाहिजे माहिती आहे का? पाक हे त्या जिन्साचा पाय आहे, त्याच्यामुळे प्रत्येक जिन्नस वेगवेगळं करताना वेगवेगळा पाक लागतो. गुलाबजामुन करताना एखादी तार थोडासा कच्चा लागतो, बुंद्याचे लाडू करताना गुळी बनवल्या पाहिजे, पाकाची गुळी बनली पाहिजे. आणि तुमचे बेसनवड्या, बेसनाचे लाडू कोण साखर तशी दळून घालतंय, तसं जर नाही आवडलं तर मग एक दोन तारीचा थोडासा जाडसर पाक पाहिजे. प्रत्येक तुमच्या जिन्सावर अवलंबून आहे, कारण हा आपला पाय आहे पाक. तर मी आता इथे हे पाक करायला ठेवला, तोपर्यंत मी इकडे तळून घेणार आहे.
काही मधलं चालूच आहे.
आता इथं ही मी पाक करायला,
उडी मारून बसणार आहे.
जेवढं तेल जास्त तेवढं ती बुंदी अशी तळून आली पाहिजे. तेल भरपूर पाहिजे बरं का, उरतं तेल तळल्यानंतर, पण त्याला अगोदर तेल भरपूर पाहिजे. मी आता हे आमचा ही गॅस तुम्ही खाली घेऊ शकता आणि असं बसायला पण घेऊ शकता आणि डबा घेऊ शकता. हे मी डबा कशासाठी घेतला, तो काही असं करून असं मारलं पाहिजे, कारण मग ते अवघड होते, मग तुम्हाला असं हे करायला हाताला अवघड होतं. आणि आमचा ही गॅस तिथं किचनला हे आहे म्हणून मला खाली घेता येत नाही, म्हणून मी वर असं ऍडजस्ट केलं. तुम्ही ही गॅस खाली घेऊन प्रशस्त मोकळं करू शकता. आणि मग जर नाही घेतलं तर मग ते चपटे होतील, मग ते नाही येणार असं आदळलं तर हातच लावायचं नसतं त्याला हाताला, फक्त एकदा पुसून घ्यायचं वल्ल्या हातानं आणि कपड्यानं त्याला पुसून घेऊन पुन्हा दुसरा गाणं करायचं. आता बघू आपण हे तापले का, एक थेंब टाकून बघू. नाही तापलं अजून तेल आपलं. काय बोलू बघा काय किती छान आणि गोल गोल पडते. हातच लावायचं नाही, बिलकुल हात लावायचा नाही. झालं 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 नाही झाले. आणि हे असं हातावर घेऊन बघायचं, असं हे करून झालं का हाताला थोडस कडक लागतंय ते झालं, आणि हाताला कडक नाही झालं ते नाही झालं अजून तुमचं. आणि हाताला थोडस कडक लागलं ना तर मग ती झाली. कडक आहे ना ते, जाळ फुल पाहिजे, तेल गरम पाहिजे, थंड झालं तरी येत नाही ते. पीठ काय छान भिजले बघ ना किती छान.
थांब ना थोडं पकड पकड ना मला एकदा झूम करू दे त्याला.
येतं येतं घे
हं.
मग असं आता एका एका काढून घ्यायचं. हे झालं बघा, हे जे आहे ना म्हणलं हे, तर हे काय करायचं, धुवून घ्यायचं वरल्या कपड्यानं पुसून मग टाकायचं, नसतं मग ते वाळून जातं आणि मग ते ही होऊन जातं, येत नाही मग ते. प्रत्येक घाण्याला पुसून घेतलं पाहिजे. ह्यालाही तुम्ही पुसून घ्या, प्रत्येक घाण्याला एकदा पुसून घ्यायचं, म्हणजे वाळत नाही आहे. मग वाळलं की मग येत नाही पडायला, पडत नाही मग त्याच्यातून. तुम्हाला जर कलर आवडत असेल तर शेवटच्या एका घाण्यामध्ये कलर टाकायचा आणि ते करायचे, म्हणजे ते लाल पिवळे खूपच छान दिसते, ते कलरमध्ये छान दिसते. तर त्या हवेमध्ये गोळा काय झालं रे, काय झालं, तेल पण पडलं तर टाकलं मग काय झालं रे बाबा, आता तेलाचं आपण होतं नुसत्या तळायचे झाले. हे लाल आणि किती छान दिसायले बघा. तर आता आपण चाचणी करू. चाचणी फार महत्वाची आहे. प्रत्येक जिन्साला वेगवेगळी चाचणी पाहिजे. चाचणी आपलं पाय आहे. तर आता मी सव्वा एक किलोला सव्वा किलो साखर असं घेऊन मी ते ठेवले चाचणी करायला.
नाही आली अजून, झालं नाही अजून. हे पाण्यात गुळ आली की बघायचं, पाण्यात जर गुळा होलाला की पाक नाही झाला अजून. कुठं गोळी होती नाही. पाणी घ्या डिशमध्ये आणि डिशमध्ये असं बघा टाकून गोळी होती का. गोळी झाला तरच पाक झाला, नसता नाही झाला. नाही विरगुळ आली. चाललो पण आपण त्या पाकाकडे थोडं थोडं व्हायला चाललोय आपण. हो थोडं गोळा व्हायला, हे बघ येऊ लागलं बघा. हो हे काय, हो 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 हे काय, हो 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 तार, हो हो तार, तार पण छान आली. आणि ओके हो हो हे काय, हो हो हं हे काय गोळी पण, हो का गोळी, हो का हो हो हो.
तुम्हाला लाडू बांधा वाटले, लाडू बांधा. लाडू बांधलेले छानच दिसते, नाही तर अशी मोकळी नुकती ठेवा, ते पण खाता येते छान. उलट लाडू लहान मुलं खात नाहीत, असं जर राहिलं तर थोडं थोडं वाढता येतं पोरांना पण. झालंय तुमचा नुकतीचा लाडू तयार. आता एक दहा मिनिटात बांधा देतील. बघा लाडू बांधायला आले. आज काय झालं, माझ्याकडून थोडासा पाक घट्ट झाला, थोडासा पुढे गेला, पण मी काही घाबरलो नाही, काही नाही. थोडासा आपला गुलाबजामुन सारखा एक तारी पाक केला थोडा कच्चा आणि त्याच्यात टाकला आणि थोडा वेळ एक तासभर ठेवून दिलं. त्याच्यामुळं काय झाले, लाडू मस्त तयार आले बांधायला. बघा काय किती छान दिसत आहेत लाडू. घाबरायचे नाही. आपण लाडूच्या ह्याला पण रव्याच्या लाडूला पण तसंच करतो आपण, एक कच्चा पाक आणि एक पक्का पाक करतो. त्याच्यामुळं मग ते रव्याचे लाडू हे होते. बाहेरचं एवढं मोठं खाण्यापेक्षा तुम्ही घरचंच थोडं येत नसलं तरी नुकत्या करून खा. पाक न लाडू बांधता येत नसला तरी पण पण घरचंच खा आणि हेल्दी राहा. चला, हे आपले असे लाडू तयार झालेले आहेत. आवडल्यास तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब करा.